Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, आता काव्या आणि पार्थ घरामध्ये सांगू लागलेले असतात की डिवोर्स आम्ही फाईल केलेला आहे. तर पार्थ म्हणतो आपण कसं सांगणार आहे. काव्या म्हणते माझे बाबा नेहमी म्हणतात जर आपल्या मनामध्ये काही शंका असेल किंवा समोरच्याला सांगू शकणार नसू ना तर प्रत्येकाला एक एकट्यामध्ये घेऊन आपण सांगू शकतो. तर पार्थ म्हणतो हे बरं आहे, नेहमी माझी आई काहीतरी सांगत असते तर आता तुमचे बाबा काहीतरी सांगतायत असं म्हणून दोघंही हसत असतात. आता पार्थने जोक क्रिएट केलेला असतो. काव्या जवळ येते आणि म्हणते पार्थ तुम्ही एक गोष्ट छान आहे, तुम्ही टोमणा मारतात. त्यावरती पार्थ हा हसू लागतो आणि म्हणतो दोघंही हसू लागतात. तर आता पार्थ म्हणतो आपला विषय भरकटतो आहे. काव्या म्हणते भरकटू दे ना, त्यामुळे आपण दोघेही आनंदी राहणार असो तर भरकटलेलं चालेल मला, असं म्हणत ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते आणि तोही दोघंही खूप हसत असतात. पार्थ म्हणतो डिवोर्स फाईल केल्यानंतर आनंदी राहणारं जगातलं पहिलं कपल आपण असेल. काव्या आता त्याला पार्थला म्हणते की हो. पार्थ आणि काव्या.